सरकारकडून अंगणवाडीसेविकांना दिले थेट तोंडी आदेश. हे एक काम तातडीने करावेच लागणार. बावीस ऑगस्ट अंगणवाडी ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेलही क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. गोंदिया बालविकास प्रकल्प कार्यालयाकडून अंगणवाडीसेविकांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची फेरतपासणी करण्याचे तोंडी आदेश देण्यात आले आहेत. पण फेरतपासणीस अनेक लाभार्थ्यांची नावे वगळल्यास अंगणवाडीसेविकांच्या रोषणाला सामोरे जावे लागण्याची शक्यता आहे. तसेच अंगणवाडीसेविकांवर विविध कामाचा भार आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची फेरतपासणी करण्याला राज्यभरातील अंगणवाडीसेविकांनी नकार दिला आहे. याचा विरोध करण्यासाठी राज्यभरात आंदोलने सुरू आहेत. राज्यातील महायुती सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अनेक बोगस लाभार्थ्यांनी सुद्धा लाभ घेतल्याची बाब उघडकीस आली आहे. यानंतर शासनाने या योजनेच्या लाभार्थ्यांसाठी काही निकष तयार केले आहेत. या निकषात बसणाऱ्या लाडक्या बहिणींनाच या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. त्यासाठी आता या निकषानंतर पात्र व अपात्र लाडक्या बहिणीच्या यादीची कागदपत्राची तपासणी केली जाणार आहे. हे फेरतपासणीचे काम करण्याचे आदेश तोंडी स्वरूपात राज्यातील सर्व जिल्ह्यातील अंगणवाडीसेविकांना बालविकास अधिकाऱ्यांनी दिले आहेत. आता या लाभार्थ्यांचे रेशन कार्ड कुटुंबात दोनपेक्षा जास्त लाभार्थी या योजनेचा लाभ घेत असतील तर त्याचा पत्ता, मोबाईल क्रमांक, त्यांची माहिती संकलित करण्यास अंगणवाडीसेविकांना सांगितले आहे. केंद्र सरकारने अंगणवाडीसेविकांना एकात्मिक बालविकास विभागाशिवाय इतर कुठलीही कामे देऊ नये असा वेळोवेळी सूचना केल्या आहेत. याच आदेशाचा दाखला देत अंगणवाडीसेविकांनी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांचे फेरतपासणीचे काम करण्यास नकार दिला आहे. तसेच जिल्ह्यात अंगणवाडीसेविका मोर्चे काढण्यात याचा विरोध करीत आहेत. अंगणवाडीसेविकांवर या कामाचा भार अंगणवाडीसेविकांच्या कामाचे तास ठरवून दिले आहेत. त्यानुसार त्यांना साडेपाच तास काम करायचे असून त्यात आहार, पोषण, पूर्व प्राथमिक शिक्षण देणे, गर्भवती किशोरवयीन मुलींना मार्गदर्शनाचे काम करीत आहेत. मात्र त्यांच्यावर शासनाकडून वेळोवेळी विविध कामे लादली जात असल्याने मूळ कामाकडे दुर्लक्ष होत असल्याचे आयटेकचे राज्य उपाध्यक्ष होसलाल रहांगडाले यांनी सांगितले.